मित्रांनो, 17व्या शतकात मुघली साम्राज्य सत्तेचा सूर्य हिंदुस्थानाच्या राजकीय आखाड्यात प्रखर तेजानं तडपत होता. अखिल भारतामध्ये मोगली सत्तेला आव्हान देण्याचं सामर्थ्य आणि मनोधैर्य कोणाही हिंदू अथवा मुस्लिम राजाकडे नव्हतं. उत्तरेकडील इस्लामी आक्रमणाने देवगिरीचे मराठी राज्य नष्ट झाल्यावर 300 वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्यात बुडालेला होता. गुलामगिरीच्या धगधगत्या ज्वालांनी येथील माणसांची मने भाजून निघालेली होती. चोह बाजूंनी परकीय सत्ता या भूमीचे लचके तोडण्यासाठी स्पर्धा करीत होत्या. परकीय आक्रमणांनी रक्तबंबाळ झालेली येथील भूमी आणि भूमिपुत्र मदतीसाठी याचना करीत होते. अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना या भूमीमध्ये मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून मोडून पडलेल्या माणसांच्या श्वासांना भाले फोडण्याचं काम ज्या तेजस्वी महापुरुषानं केलं, त्या तेजस्वी महापुरुषाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कुत्तों की ताकद बढ़ने से शेर मरा नहीं करते, कुत्तों की ताकद बढ़ने से शेर मरा नहीं करते, शिवाजी महाराज के दीवाने हैं हम, किसी के बाप से डरा नहीं करते. इतिहासाचे गाढे अभ्यासक डॉक्टर राहा साळुंके सरांनी असं म्हटलं होतं, खरं तर शिवाजी महाराज नावासारखं नाव, फक्त 3 अक्षर, पण 3 शतकं उलटून गेल्यावर सुद्धा आपल्या कानावर आदळल्याबरोबर आपल्या हृदयाची स्पंदनं आनंदानं अभिमानानं उत्तेजित होतात. आपल्या शरीरामधला रक्ताचा प्रवाह योद्ध्याच्या चौखूर उधळलेल्या घोड्याप्रमाणे वेगात आणि अवेगात झेपावू लागतो. कोणती जादू आहे या 3 अक्षरात, कोणतं रसायन आहे या 3 अक्षरांचं? खरं तर जादू या 3 अक्षरांचं नाही, तर रसायन या 3 अक्षरांचं नाही, ती जादू आहे या 3 अक्षरांचं नाव धारण करणाऱ्या एका उज्ज्वल चारित्र्याची. ते रसायन आहे एका निरामय आणि नैतिक चारित्र्याचं. तो माणसा माणसांना झपाटून टाकणारा प्रभाव आहे विलक्षण सामर्थ्य आणि सुलक्षण शील यांच्या समन्वयाचा. खरं तर शिवछत्रपतींचा इतिहास आणि आपला इतिहास या सुमारे 400 वर्षांचा नव्हे तर त्याही पेक्षा अधिक वर्षांचा भूतकाळ उभा आहे. आणि सर्व भक्षक असणारा हा भूतकाळ विस्मृतीच्या खोल अंधारात सर्व चराचराला ढकलून देत असतो. राजाचे वैभवशाली राजवाडे जमीनदोस्त होतात. आपल्या पराक्रमाचा परिचय करून देणाऱ्या विजयस्तंभ धरणीवर कोसळतो आणि आमच्या संसारी स्त्रिया त्यावरच शेणाच्या गोवऱ्या थापतात. माणसाच्या देहाची माती होते, रूप सौंदर्याला नाव उरत नाही आणि माणसानं आयुष्यभर कमवलेल्या नाना गोष्टी काळ आपल्या पोटात रिचून टाकत असतो. परंतु अशा सर्व भक्षक काळाला शिवछत्रपतींचं चरित्र मात्र गिळून टाकता आलं नाही. किंबहुना शिवछत्रपतींच्या चरित्र्याने काळाचाच पराभव केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणून आजच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात सुद्धा शिवछत्रपतींचा इतिहास ही काळाची गरज आहे असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. कारण शिवछत्रपतींचा इतिहास राष्ट्राला ऊर्जा पुरवणारा एक अमोघ स्रोत आहे. वर्तमानातल्या नानाविध समस्या सोडवण्याची ताकद शिवछत्रपतींच्या चरित्रात आहे. वर्तमान काळाशी संवाद साधण्याची शक्ती त्यांच्या चरित्रात आहे. भूतकाळाचा सशक्त वारसा, अनुभवांची समृद्धी आणि जगण्याला पदोपदी उपयोगी पडणारं ज्ञान आणि साक्षात जगण्यातनं निर्माण होणारं शहाणपण या सगळ्या गोष्टी त्यांच्या चरित्रात आहेत. म्हणूनच जो समाज आपला भूतकाळ विसरतो त्याला उज्ज्वल भविष्यकाळ नसतो. म्हणून आपल्या भविष्यकाळाला आकार देण्यासाठी आजच्या आपल्या वर्तमान काळाने भूतकालीन शिवचरित्र आपल्या पोटाशी धरून त्याच्या प्रकाशातच वाटचाल करण्याची आज गरज आहे. कारण शिवाजी महाराजांनी सामान्यांना न्याय दिला, शेतकऱ्यांना आधार दिला, युवकांना राष्ट्रप्रेरणा दिली, लढवय्यांना दिशा दिली, शत्रूला पराभव दिला आणि राज्यकर्त्यांना उत्तम संदेश आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. पण आपण त्या शिवाजी महाराजांचं नाव दिलं कुठं? तर बिडीच्या बंडलांना आणि सिगारेटच्या पाकिटांना. शिवाजी बिडी आणि संभाजी बिडी. म्हणूनच एक कवी फार सुंदर शब्दात सांगायला लागतो, आजही महाराष्ट्रात मराठी अस्मितेच्या नावानं पोकळ तुताऱ्या फुंकल्या जातात. आजही महाराष्ट्रात मराठी अस्मितेच्या नावानं पोकळ तुताऱ्या फुंकल्या जातात. अजूनही छत्रपती शिवाजींच्या आणि छत्रपती संभाजींच्या नावानं बिड्या विकल्या जातात. अरे त्यांना दोष द्यायचा तरी कसा, कारण ते तर बिड्या विके आहेत. मात्र ज्यांनी निषेध करायचा तेच पक्के बिड्या फुके आहेत. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांचं जीवन एवढं भव्य आहे की जेवढं अवलोकन करावं तेवढं ते कमीच आहे. ते एकाच वेळी आपल्याला द्रष्टे, स्वातंत्र्य योद्धे, कुशल संघटक, युग पुरुषोत्तम आहेत. त्यांच्या कोणत्याही गुणाला त्यांच्या काळातच नव्हे तर आताच्या कित्येक दशकात सुद्धा तोंड नाही. दक्षता, कणखरता, तत्परता अशा स्थायीभाव असणाऱ्या शिवछत्रपतींच्या शब्दकोशात आळस नव्हता, उत्साह होता, चंचलता नव्हती, ममता होती, भोगवाद नव्हता, त्यागवाद होता. जगातल्या थोर आणि मुत्सद्दी राजांची यादी जर का समोर धरली तर शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा मोहरा सापडणं आजही मुश्किल आहे. दिल्लीच्या मोगल घराण्याचा सहावा बादशाह औरंगजेब, फ्रेंचचा क्रांतिकारकांचा नेता नेपोलियन बोनापार्ट, स्कॉटलँडचा कट्टर देशभक्त लढाऊ विल्यम वॉलेस, रोमच्या साम्राज्यातील सामर्थ्यशाली जुलियस सीझर, रोमच्या सैन्यातील गुलामांचा नेता स्पार्टिकस, वयाच्या 27व्या वर्षी कार्तेजचा सेनापती झालेला हनिबाल, फ्रेंचचा आंदोलक रिचर्ड the lion heart, अचूक लक्षवेधांसाठी प्रसिद्ध असलेला हुनचा ॲटिला, मंगोलियाचा कत्तल किंग चिंगिस खान, मॅसेडोनियाचा जगप्रसिद्ध सम्राट सेनानायक अलेक्झांडर the great आणि ग्रीसचा बादशाह सम्राट सिकंदर या सगळ्या जागतिक स्तरावरील योद्ध्यांमध्ये वस्तुनिष्ठ कसोटीवर पारखून पाहता शिवाजी महाराज 100 नंबरी सोना आहे. शिवाय इतिहासाच्या दालनात लखलखणारा 64 पैलूंचा स्वयंप्रकाशित हिरा हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
आता ग्रीसचा बादशाह सिकंदर हा मोठा इतिहासामध्ये पराक्रमी गणला जातो, परंतु सिकंदराला सर्व जग जिंकण्याची हा होती आणि जिंकलेल्या प्रदेशाची सुधारणा करण्यात त्याने लक्षच घातलं नाही. शिवाय शरण आलेल्या बंदीवालांना यमसदनी पाठवणं, सुरादेवीच्या भक्तीत बेफाम होणं, मौलिक ग्रंथ संग्रह जाळून टाकणं अशी घोर कृत्ये सिकंदराने केली. शिवाजी महाराजांनी अशी घोर आणि वाईट कृत्ये कदापि केली नाही, म्हणून सिकंदरापेक्षा सुद्धा श्रेष्ठ मला शिवाजी महाराज वाटायला लागतात. युरोपच्या इतिहासातला तिसरा मोठा पुरुष म्हणजे नेपोलियन बोनापार्ट. आता नेपोलियन बोनापार्ट आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये अनेक बाबतीत विरोध आहे, तसा दोघांमध्ये अनेक बाबतीत साम्य सुद्धा आहे. निष्ठा, कल्पक बुद्धी, लोकांवर छाप बसवण्याची हातोडी, राज्य ऊर्जितावस्थेत आणण्याची अनावर उत्कंठा इत्यादी महापुरुषास लागणारे गुण दोघांच्याही ठिकाणी वसत होते. परंतु फ्रेंच राज्यक्रांतीनं निर्माण केलेलं आयतं वातावरण हे नेपोलियनला मिळालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तसं वातावरण स्वतः निर्माण केलं. हा फरक आपण ध्यानात ठेवला पाहिजे. शिवाय 18व्या आणि 19व्या शतकात युरोपीय राष्ट्रांचं शिक्षण सुद्धा निराळ्या तऱ्हेचं होतं. त्यामुळे हर एक विषयात नाव गाजवण्यात युरोपात बुद्धिमान पुरुषात जसा वाव होता तसा भारतामध्ये न होता. म्हणून मला नेपोलियनपेक्षा सुद्धा श्रेष्ठ शिवाजी महाराज वाटायला लागतात. इंग्लंडच्या इतिहासामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांसारखा महापुरुष झालेला आपल्याला दिसून येत नाही. इंग्लंडमध्ये 9व्या शतकाच्या अखेरीस अल्फ्रेड राजानं स्वराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम केलं. त्यावेळी डेन्स लोकांनी सगळा इंग्लंड देश आक्रमून टाकला होता. देशाची बाजू राखली आणि चांगली कामं केली, त्याबद्दल त्याला थोर ही पदवी देण्यात आली. मात्र शिवाजी महाराजांची कामगिरी त्या अल्फ्रेडपेक्षा खूपच जास्त होती आणि म्हणूनच शिवाजी महाराज मला त्याच्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ वाटायला लागतात. आता अलेक्झांडर, सीझर, हनिबाल, औरंगजेब, अकबर या सगळ्यांनी सरेआम कत्तले केल्या. म्हणजे चेंगीज खानने तर ग्रेनच्या युद्धात सर्वाधिक बिनयांत्रिक कत्तल केली. ॲटिलाच्या क्रूर कोरियामुळे त्याला स्कर्ज ऑफ गॉड म्हणजे देवाचा चाबूक म्हटलं जातं. परंतु दुसऱ्या बाजूला जर का आपण पाहिलं तर सुरतेच्या स्वारीच्या वेळी अगदी तीव्रपणे डिचवलं गेलं, तरी सुद्धा शिवाजी महाराजांनी आपला तोल ढळू दिला नाही आणि सरेआम कत्तलीची घोषणा केली नाही. म्हणून शिवाजी महाराज मला या सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ वाटायला लागतात. इतिहासाचार्य विकार राजवाडे यांनी असं म्हटलं होतं की शिवाजी महाराजांचं वर्तन न्यायाचं, नीतीचं, स्वधर्म परायणतेचं आणि परधर्म सहिष्णुतेचं होतं. शिवाजी महाराजांची खाजगी वर्तणूक आणि सार्वजनिक पराक्रम इतके लोकोत्तर होते की त्यांच्याशी तुलना करण्यासाठी जो कोणी व्यक्ती पुढे येईल तो या ना त्या कारणाने कमीच भरेल. शिवाजी महाराजांनी अकबर, औरंगजेब, सिद्धी जोहर, दिलेर खान अशी यांची वाईट परंपरा असणाऱ्या या सगळ्या राजे महाराजांच्या वाईट विचारांशी आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाशी लढा देण्याचं काम केलं. अनेक संकट आले, परंतु शिवाजी महाराज कदापि डगमगलेले नाहीत. शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं आपल्या तरुण पिढीनं हाच आदर्श घेणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी निगेटिव्ह झाल्या की आमची तरुण पिढी हतबल होते, आत्महत्या करायला जाते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तरुण पिढी दोन प्रकारची आहे. एकीकडे तुम्ही एवढा चांगला वैचारिक कार्यक्रम तुमच्या महाविद्यालयातल्या मुलांनी घेतला, तर दुसरीकडची तरुण पिढी ही काय करते, तर ही तरुण पिढी शिवाजी महाराजांच्या जयंतीला डीजे लावते आणि डीजे वरती गाणं कोणता लावतात? कुंडी मत सरकाव राजा, सीधा अंदर आ जाओ राजा, बहुत कर ली मैंने तेरे साथ अच्छी बात, अब मैं तेरे साथ करूंगा गंदी बात. अशी गाणं आपण डीजे वरती. कवीचं एक सुंदर गाण्यांच्या उडी आहे. कवी असं म्हणतो की मनाचा मणका कधी कसोटीवर घासला का, मनाचा मणका कधी कसोटीवर घासला का, डीजेवर नाचणाऱ्यांनो शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही कधी वाचला का? आणि तो इतिहास वाचणं आज काळाची गरज आहे असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झालेले आपल्याला दिसून येतात. शिवाजी महाराजांना सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं. आज दुर्दैवाची गोष्ट आहे, दोन विचारवंत माणसं कधीच एकत्र येत नाही, पण दोन विमलच्या पुड्या खाणारी माणसं एका मिनिटात मित्र बनतात. तुम्ही अनुभव घेऊन बघा, एका मिनिटात मित्र बनतात. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. व्यसन मुक्तीकडे आपण कधी लक्ष देणार आहोत? आपण शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आपण सगळेजण साजरी करतो, पण जे जे लोक व्यसनाच्या आहारी जातात, दारू गुटखा विमल खातात, खरंच आपण शिवाजी महाराजांचं नाव घेण्यालायक इथपर्यंत मोठे आहोत का, याचाही विचार त्यांनी केला पाहिजे. ही तरुण पिढी किती व्यसनांच्या आहारी गेलेली आहे. एका महाविद्यालयात व्यसनमुक्तीवरती डॉक्टरांचं व्याख्यान सुरू होतं सर, आणि व्याख्यान असं होतं, डॉक्टर साहेबांनी दोन चंचू पात्र घेतले, एकामध्ये दारू टाकली, एकामध्ये पाणी टाकलं आणि दोघाही चंचू पात्रांमध्ये एक एक जंत सुटले. कालांतराने झालं असं, ज्या चंचू पात्रामध्ये दारू होती त्या चंचू पात्रामधला जंत हा तडफडत तडफडत मरण पावला आणि ज्या चंचू पात्रामध्ये पाणी होतं त्या चंचू पात्रातला जंत हा आनंदाने उड्या मारत होता, फिरत होता. तेव्हा डॉक्टर साहेबांनी उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला की सांगा बाळांनो, या प्रयोगातनं तुम्हाला काय शिकायला मिळालं? त्यावेळेस एक विद्यार्थी उठला आणि सांगायला लागला, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, या प्रयोगातनं आम्हाला दुसरं तिसरं काही शिकायला मिळालं नाही, इतकं मात्र कळालं की पाण्याच्या आपल्या शरीराला काहीच उपयोग होत नाही, पण दारूमुळं पोटातील जंत मरायला लागतात आणि म्हणून दारू आमच्या शरीरासाठी चांगली आहे. एकीकडे आम्ही महासत्तेच्या दिशेने वाटचाल करतोय असं म्हणत असताना दुसरीकडे आमचा तरुण रम, रमा आणि रमीच्या नादामध्ये लागलेला आम्हाला दिसून येतो. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांचे खरे वारसदार विचारांचे आणि कृतीने शाहू महाराज होते. शाहू महाराज असं शिकारीसाठी गेले आणि शिकारीसाठी जात असताना ते घोड्यावरनं खाली पडले आणि काही वेळ त्यांची शुद्ध हरपली. शाहू महाराजांचे सगळे चाहते जमा झाले. शाहू महाराजांना शुद्धीवर आणण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करू लागले. तेवढ्यात कुणीतरी म्हटलं, अरे शाहू महाराजांना ब्रँडी पाजा म्हणजे ते शुद्धीवर येतील. तेवढ्यात शाहू महाराजांनी खाडकन डोळे उघडले आणि म्हणाले, खबरदार जर मला कोणी ब्रँडी पाजली तर तुमच्या पोटातनं मी आतड्यात बाहेर काढेल. हा निर्व्यसनीपणा हा विचारांचा असतो. ते विचारांचा आपण सगळा हा निर्व्यसनीपणा सुद्धा आपण सगळ्यांनी जपूया असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. आमची तरुण पिढी काय करते? गडकिल्ल्यांवर जाते आणि गडकिल्ल्यांवर जाताना त्या ठिकाणी गडकिल्ल्यांचं संरक्षण स्वच्छता करत नाही, त्या ठिकाणी बदामाचं चित्र काढते आणि त्या बदामामध्ये नाव काय लिहिते? जाना आणि जानू. आता गडकिल्ल्यांवर जातात आणि अशा गोष्टी तुम्ही करतात, या सगळ्या आपल्या दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे तरुण पिढीनं शिवचरित्रातल्या विचारातनं आपल्या संकटांचं निराकरण केलं पाहिजे आणि आपलं व्यक्तिमत्व आदर्श कसं होईल याचा विचार सुद्धा तरुण पिढीनं करणं अत्यंत गरजेचं आहे. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर एकदा जापानमध्ये गेले आणि त्यांना त्या ठिकाणी असा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही ज्या भारत नावाच्या देशातनं या ठिकाणी आला आहात त्या देशाची ओळख सांगायची असल्यास काय सांगू शकता? त्यावेळेस टागोर असं म्हणाले की मी ज्या भारत नावाच्या देशातनं या ठिकाणी आलेलो आहे त्या देशाची ओळख सांगायची असल्यास तथागत बुद्धांचं तत्वज्ञान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम ही माझ्या भारत देशाची ओळख आहे. आता बुद्धांचं तत्वज्ञान आणि शिवरायांच्या पराक्रमाने जगभरामध्ये क्रांत्या घडलेल्या आपल्याला दिसून येतात. गनिमी काव्याचा शोध, गनिमी काव्याचे जनक हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आता चीनचे लोक असा दावा करतात की चीनचे माओ त्से तुंग हे गनिमी काव्याचे जनक आहेत, पण हे खरं नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास 17व्या शतकाचा आहे आणि माओचा इतिहास हा 19व्या शतकाचा आहे. म्हणून गनिमी काव्याचे जनक हे शिवाजी महाराजच आहेत. ज्यांच्याजवळ अपुरी साधनं आहेत त्यांना गनिमी काव्याने लढता येईल असा साक्षात्कार शिवाजी महाराजांनी घडवला. कारण औरंगजेब प्रचंड शक्तिशाली होता, निर्दयी होता, अमाप द्रव्य होते, उत्तम हत्यारे होते, त्याच्यासोबत समोरासमोर लढाई करणं हे अशक्य होतं. आणि म्हणून हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की शत्रूचं बलस्थान ओळखणं हे यशस्वी उद्योगाला आवश्यक असतं, पण बलस्थानातील मर्मस्थान ओळखणं आणि समोर कोणताही कित्ता नसताना या मर्मस्थानावरती अत्यंत अपुऱ्या साधनांच्या आधारे प्रहार करणं हा मौलिक मार्ग शोधून काढण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. कारण औरंगजेबाला प्रचंड सैन्यामुळे झटपट आणि चपळ हालचाल करणं अशक्य होतं. त्याच्या या मर्मस्थानाच्या आघात कसा करावा बलस्थानावरती या विचारात असताना शिवाजी महाराजांना डोंगरदऱ्यांनी आणि पहाड्यांनी गनिमी काव्याचा मार्ग दाखवला.
पंडित जवाहरलाल नेहरू प्रतापगडावर पायी चढत आले आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन त्यांनी केलं आणि भाषण केलं की या डोंगर दऱ्यातनं घोड्यांचा टापांचा आवाज माझ्या कानांना ऐकू येत आहे आणि शिवाजी महाराजांचं प्राणाहुनी प्रिय असं स्वराज्याचं चित्र माझ्या नजरेसमोर उभं आहे. अप्रतिम ते असं भाषण होतं. खरं शिवाजी महाराजांना 350 वर्षापूर्वी पहाडामध्ये असंच घोड्यांचा टापांचा आवाज ऐकू आला असेल आणि पहाडातूनच निघून डोंगर दऱ्यातनं बाहेर पडून शत्रूवर अचानक वाती जलद हल्ला चढून तितक्याच वेगाने पसार होणारे मर्द मावळे घोडेस्वार शिवाजी महाराजांना दिसले असतील. हाच तो गनिमी कावा जो शिवाजी महाराजांनी संपूर्ण जगाला शिकवण्याचं काम केलं. म्हणूनच शिवाजी महाराजांचं नुसतं नाव जरी उच्चारलं तरी फितुरांच्या अंगावरती काटा उभा राहतो. शिवाजी महाराजांचं नुसतं नाव जरी उच्चारलं तरी फितुरांच्या अंगावरती काटा उभा राहतो. अरे मरणाशी खेळणं कुणालाही जमत नसतं, त्यासाठी जातीवंत मराठाच असावा लागतो आणि ती ताकद शिवाजी महाराजांमध्ये होती. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली गेली पाहिजे. शिवाजी महाराजांचा ढाल तलवारीचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु ढाल तलवारीच्या पलीकडे जाऊन शिवाजी महाराजांनी मौलिक असं कार्य केलं आहे. मासाहेब जिजाऊंचा आदेश, संतांचा उपदेश आणि रयतेच्या पाठबळावर शिवाजी महाराजांनी अनेक मोहिमा यशस्वी केल्या. तसेच त्यांनी शेतकऱ्यांना सुद्धा आधार दिला. शेतकऱ्यांसाठी चांगलं काम शिवाजी महाराजांनी त्यावेळेस केलेलं आपल्याला दिसून येतं. शिवाजी महाराजांनी जमीनदारी नष्ट करून शेतकऱ्यांना जमिनीचा मालक बनवला. सावकारशाही नष्ट करून शेतकऱ्यांना व्याजविरहित कर्ज देण्याची व्यवस्था शिवाजी महाराजांनी निर्माण केली. शेतकऱ्यांना कर्ज द्या पण त्यांच्याकडे परतफेडीसाठी तगादा लावू नका असा आदेश शिवाजी महाराजांचा होता. आता शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांवरती किती प्रेम होतं, एक तुम्हाला प्रसंग सांगतो. स्वराज्याचा एक गरीब शेतकरी मासाहेब जिजाऊंकडे आला आणि मासाहेब जिजाऊंना सांगायला लागला की मासाहेब, मी तुमच्या राज्यातला गरीब शेतकरी आहे, माझ्या शेळ्या मेंढ्यांचा व्यवसाय आहे आणि त्याच्यावरच माझा उदरनिर्वाह चालतो, परिवाराचा उदरनिर्वाह चालतो. परंतु एक जंगलातला भुकेला वाघ हा रोज येतोय आणि माझ्या शेळ्या मेंढ्या फस्त करण्याचं काम करतोय. मासाहेब तुम्ही काहीतरी करा, माझी मदत करा. मासाहेब जिजाऊ शिवाजी महाराजांना आदेश देतात, शिवा या शेतकऱ्यासोबत जा आणि त्या वाघाचा बंदोबस्त करून या. शिवाजी महाराज शेतकऱ्यासोबत जातात आणि गेल्यानंतर ज्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या बांधलेल्या असतात त्या ठिकाणी वाघाची वाट पाहत बसतात आणि वाघ येतो, शेळ्या मेंढ्यांवरती हल्ला करायला जातो. तेवढ्यात शिवाजी महाराज आपली तलवार बाहेर काढतात आणि त्या वाघावरती हल्ला चढवतात आणि एकाच घावेमध्ये वाघाचं मुंडकं धडा वेगळं करून टाकतात. तो वाघ मरून पडतो. त्यावेळेस हा घाबरलेला भेदरलेला शेतकरी त्या मेलेल्या वाघाजवळ जातो, त्याच्या तोंडावर थुंकतो आणि त्याला सांगतो, अरे तुला काय वाटलं, या सह्याद्रीच्या कुशीत तू एकटाच वाघ आहेस का? अरे या सह्याद्रीच्या कुशीमध्ये शिवबा नावाचा दुसरा वाघ सुद्धा जन्माला आला आहे, हे तू विसरलास की काय?
शेतकऱ्यांसाठी शिवाजी महाराजांचं एवढं प्रेम होतं, स्वतःचा जीव धोक्यात घालायचे पण शेतकऱ्यांचं संकट निवारण करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नका असा आदेश शिवाजी महाराजांचा होता. मात्र त्या शिवाजी महाराजांच्या देशामध्ये, राज्यामध्ये राज्यकर्त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आज आमच्या शेतकरी प्रचंड यातना सहन करतोय. हे चित्र मनाला पाहवत नाही. सात्विक संतापाने अंगाचा तिळपापड होतो. असं वाटतं की हातातल्या लेखण्या मोडाव्यात आणि त्यांचं चाबूक करून शेतकऱ्यांच्या जीवावर सत्ता भोगणाऱ्यांच्या पाठी सोलून काढाव्यात. सरकार जर ऐकूनच घेणार नसेल तर सरकारच्या कानाखाली आवाज काढून त्यांच्या कानठळ्या बसवाव्यात असं सांगणारे भगतसिंग सुद्धा आज आम्हाला प्रकर्षाने आठवतात. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये एकही शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आपल्याला दिसून येत नाही. आज रोज कोणत्या ना कोणत्या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये शेतकरी आत्महत्या करताना आम्हाला दिसून येतोय. ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतकरी इतका मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतोय म्हणून कवी नितीन चंदन शिवेच्या कवितेच्या ओळी मला आठवतात. कवी असं म्हणतात की बांधावरची बाबडी सुद्धा आता गद्दार झाली आहे, बांधावरची बाबडी सुद्धा आता गद्दार झाली आहे. तिनंही शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी एक फांदी राखून ठेवली आहे. त्या फांदीला जेव्हा शेतकऱ्यांचं शरीर लटकत असतं तेव्हा तिथं रडणारं बुजगावण्याशिवाय दुसरं कुणीच नसतं. म्हणून सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं म्हणणारे कोणी येईल का? आणि ज्यांच्या राज्यात एकही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही ते छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्म घेतील काय असं कवी म्हणतात. शिवराज्यात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाहीत आणि म्हणून आज सुद्धा आम्हाला शिवाजी महाराजांच्या विचारांची तितकीच गरज वाटते. शत्रूने सुद्धा जय जयकार करावा असा शौर्य, साहस आणि पराक्रम शिवाजी महाराजांनी घडवलं. म्हणून इंग्रज इतिहासकार ग्रँट डफ यांनी असं म्हटलं होतं की शिवाजी महाराजांनी मिळवलेले प्रदेश, धनद्रव्य याची मात्र शत्रूला जास्त जास्ती वाटत नव्हती, परंतु शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली व्यवस्था, घालून दिलेली उदाहरणं आणि बहुसंख्य मराठ्यांमध्ये रुजवलेली एकतेची भावना याची मात्र शत्रूला भयंकर भीती वाटत होती. म्हणून सेतू माधवराव पगडी सांगतात की छत्रपतींनी आपल्या वाणीने आणि कृतीने लोकांना ध्येयवाद शिकवला. हिंदवी स्वराज्याचा पाया रोवून त्यास मूर्त स्वरूप देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर आपल्या इतिहास या ग्रंथात म्हणतात की मराठ्यांनी नुसतं शौर्य दाखवलं नाही तर त्यांनी राष्ट्र निर्माण करण्याचं काम केलं.